श्री SwamiSamarth. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. स्वामी सेवामध्ये समर्थ महाराजांची मूर्ती किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जर तुमच्या घरी असेल, तुम्ही या चुका करत असाल तर पहा, लक्षपूर्वक ऐका. आणि कारण सर्वांना एक वेळेस त्यांचं नामस्मरण मनाने केलेलं आवडतं, पण या चुका केलेल्या आवडत नाही. स्वामी हे साध्या, सरळ आणि सोप्या भक्तांच्या मागे असतात, त्यांना प्रसन्न होतात. असे देवता SwamiSamarthMaharaj आहेत. तुम्हाला जास्त काही मागत नाहीत, पण स्वामींना जे आवडतं ते तुम्ही करत नसाल आणि तुम्ही दिवसभर स्वामी स्वामी करत असणार तर ते काही कामाचं नाही. स्वामी समर्थ महाराजांना जे लोक चुकीच्या गोष्टी करतात ते बिलकुल त्यांना आवडत नाही. अशा चुकीच्या गोष्टी आहेत आणि त्या चुकीच्या गोष्टी केल्यामुळे तुमची स्वामी सेवा ही तुम्हाला फल देत नाही. बरेच लोक म्हणतात आम्ही पारायण करतो, आम्ही स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करतो, आम्ही अकरा वेळा रोज आणि तीन वेळा अध्याय वाचतो. तर बघा मंडळी, हे पारायण केलं, आम्ही सारामृताचे पारायण केले, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, तरीसुद्धा आम्हाला अनुभव नाही. अशा लोकांकरता खास हा व्हिडिओ आहे. ज्या जागेवरती मीपणा आला त्या जागेवरती तिथे स्वामी नसतात. ज्यांना त्यांच्या सेवेचा अहंकार असतो तिथे स्वामी नसतात. कोणतीही सेवा करत असताना कधीच मनामध्ये असं आणू नका की मी हे करतोय. नाही, हे आपण करत नसतो, हे आपल्याकडून स्वामी करून घेत आहेत तर आपण हे करतोय. कारण स्वामी सेवेमध्ये येणं हे आपल्या हातात नसतं, स्वामी सेवेमधून जाणं तेही आपल्या हातात नसतं, टिकून राहणं तेही आपल्या हातात नसतं. कारण स्वामी समर्थच आपल्याला त्यांच्या सेवेत आणतात, आपली पात्रता पाहतात की आपण त्यांच्या सेवेमध्ये टिकून राहू की नाही. बघा, आपली पात्रता नसली तरी आपण जास्त वेळ सेवा सुद्धा करू शकत नाही. तर बघा, बऱ्याच वेळा असं होतं. पहिला पॉईंट म्हणजे असा की बरेचसे लोक काय करतात, स्वामी समर्थ महाराजांचे वेगवेगळे अनुभव ऐकून किंवा स्वामी समर्थ महाराजांचे वेगवेगळ्या लोकांचे बरेचसे लोक असे असतात की जसं एखादा व्यक्ती त्यांच्यासमोर आहे आणि तो स्वामी सेवा करत आहे, त्याची परिस्थिती ही खूप खराब होती आणि तो एकदम श्रीमंत हळूहळू होत चालला किंवा त्याच्या घरामध्ये खूप चांगलं वातावरण झाले, ते पाहून बरेच लोक सेवा चालू करतात. खूप चांगली गोष्ट आहे, दुसऱ्याचं पाहून तुम्ही करा. पण तो व्यक्ती तो सेवा करतोय, त्याचं मन कसं आहे, तर बघा त्याचे स्वामीबद्दल भाव कसा आहे आणि स्वामी समर्थ महाराज त्याला का पावले आहेत ते सुद्धा तुम्ही त्याचे गुण ओळखा. कारण आपण फक्त शेजाऱ्यांचा हेवा करतो, पण आपण हा विचार करत नाही की त्यांनी ही सेवा कशी केली, त्याचा अनुभव त्याला कसा आला, आपण तीच सेवा करतोय. तर बघा मंडळी, स्वामी महाराजांचे नामस्मरण करत होता तरी देखील त्याला अनुभव आला आणि मीही तेच करतोय, मला काय येत नाही. कारण तुमचे जे नामस्मरण आहे त्याच्यामध्ये कमी लक्ष, स्वामीचरणी कमी लक्ष, आणि त्याचं चांगलं झालंय तसं माझंही होईल याचवरती जास्त लक्ष असतं, म्हणून तुमची लवकर प्रगती होत नाही. हरकत नाही, मनुष्य या स्वार्थी असतो हे स्वामींना माहीत आहे. पण स्वामींची सेवा करत असताना विशेष या गुण लक्षात ठेवा. स्वामींना नेहमी सेवा करताना हीच प्रार्थना करा की स्वामी आई, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी तुमची सेवा करतोय, जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही करून घ्या माझ्याकडून, आणि माझ्याकडून काही चुकत असेल तर माझ्या लक्षात आणा आणि मी कितीही काही प्रयत्न केले तरी मी तुमच्यापासून लांब जाण्याचे प्रयत्न करेल, तेव्हा मला तुम्ही हट्ट पकडून ठेवा, माझा हात कधीच सोडू नका. कारण हेच कलियुग आहे आणि कलियुगमध्ये माणसाचं जे मन असतं तर माणसाचं जे चित्त असतं ते स्थिर नसतं आणि अशा वेळेस व्यक्ती सेवा करतो पण त्या सेवेचा त्याला अनुभव नाही. तर बघा लगेच सेवासुद्धा बंद करतो आणि देवाला तो ऐकवतो सुद्धा, मी तर तुमची एवढी सेवा करतोय, मला का तुम्ही अनुभव देत नाही? तर हे सर्वात चुकीच्या गोष्टी आहेत. मंडळी, स्वामींना विनम्र भावाने रोज प्रार्थना करावी, स्वामी आई मला कधीच तुझ्यापासून लांब करू नका, नेहमी माझा हात पकडून ठेवा. आणि जे लोक हे अशी विनंती स्वामींना करतील त्यांना हळूहळू त्यांच्या स्वभावातही परिवर्तन दिसेल, त्यांच्या घरातही परिवर्तन दिसेल आणि ते स्वतः अनुभव घेतील की त्यांच्या मनामध्ये किती शांतता आली आहे आणि ते अवधूत अनुभव आहेत हे त्यांना मिळतील. दुसरं असं, तुमच्या घरामध्ये तुम्ही सेवा करत असताना तुमच्याविषयी तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणे हे स्वामींना बिलकुल आवडत नाही. कारण तुमचं मन साफ असलं तर स्वामींना तुमचं मन ओळखतात. स्वामींना समजतं की याचे विचार खूप चांगले आहेत, या स्वतःचा एवढा विचार करतो तो तसा दुसऱ्याचाही विचार करतो. कारण स्वामी समर्थांचा पहिला विशेषता म्हणजे ही स्वामींची सर्व लेकरे आहेत. तुम्ही सेवा करताना स्वामींचे तर तुम्ही स्वामींचे आहात आणि जे स्वामींची सेवा नाहीत करत ते सुद्धा त्याचंच बाळ आहे आणि आईला कधी आवडणार नाही त्यांचं बाळ दुसऱ्याच्या बाळाविषयी चुकीचे विचार करत आहे. कारण सर्व ब्रह्मांड ज्यांनी रचलंय त्या ब्रह्मांड, कारण जे लोकांनी उत्पत्ती झाली तर ते त्यांची मुलं आहेत ना. हे एक गोष्ट वेगळी आहे की त्यांचे कर्म असतात, त्यांच्या कर्मानुसार त्यांना सफलता मिळत असते, पण त्यांच्या कर्मामध्ये तुमचे कर्म तुम्ही घुसवू नका. तुम्ही स्वामींची सेवा करताय ना, तर तुम्ही स्वामींना सांगा मला सद्बुद्धी द्या, मला सद्विचार राहू द्या, माझ्या मनात कोणाच्याच विषयी वाईट विचार येऊ नका देऊ. त्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वामींची सेवा करताय, तुम्ही स्वामींना तुमची आई, तुमचे बाबा सर्व काही मानताय, तुमचे सर्वस्व तुमचे स्वामी मानताय. तर बघा, आणि तुमच्या घरात असणारे आई बाबा जेव्हा तुमच्यासोबत बोलताय तेव्हा तुमचा आवाज त्यांच्या आवाजापेक्षा जास्त होतोय आणि तुम्ही त्यांना मनात येईल तसं बोलताय, तर हे करू नका. कारण स्वामी सेवा जो करतो आणि स्वामींचा फोटो त्यांच्या घरामध्ये आहे आणि स्वामींची नित्यसेवा त्यांच्या घरामध्ये चालू आहे, तिथे स्वामी प्रत्यक्ष रूपात असतात. ते भलेही तुम्हाला दिसणार नाहीत, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रूपामध्ये स्वामी तुमच्या घरामध्ये आहेत.
आणि तुम्ही तुमच्या आई वडिलांची अवहेलना करत असणार, त्याचा अपमान करत असणार तर स्वामींना हे मुळीच आवडणार नाही. कारण स्वामी कधीच चालून घेणार नाहीत की तुम्ही तुमच्या मम्मी पप्पांचा अनादर करताय आणि त्यांची सेवा करताय. अशा व्यक्तीच्या सेवा कधीच स्वामींना पावत नाहीत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही तुमचं लग्न करून आणलेली तुमची अर्धांगिनी पत्नी असेल, तुम्ही तिला पत्नीचा दर्जा न देता तिला मनात वाटेल तसं बोलणार, तिचा अपमान करणार, तुम्ही स्त्रीला महत्त्व देणार नाही. तशा घरातही स्वामींना आवडत नाही. कारण घरामध्ये जे कुटुंब चालवणारी असते ती स्त्री असते आणि स्त्रीलाही तेवढाच मान असतो. तिला तुम्ही म्हणतात की तू घरच सांभाळते, काय करते, पण तुम्ही नोकरी करून पैसे आणतात बरोबर आहे, पण ती जसं घर सांभाळते तसं घर कोणी सांभाळू शकत नाही. कारण ती तुमचा परिवार क करता खूप महत्त्वाचे कार्य करत असते. तिलाही तसा सन्मान द्या. तुम्ही नोकरी करून पैसे आणणार, ते पैसे तुमचं काम नाही करणार, घरामध्ये असलेली स्त्रीच काम करेल. तर स्त्रीला सदैव तुम्ही मान द्या आणि ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान होतो, स्त्रीला मान मिळतो, त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी वास करते. कारण स्त्रीला लक्ष्मी म्हटलं गेलं आहे. तर स्त्रीचा कधीच अपमान करू नका आणि जे अपमान करतील त्यांच्या घरामध्ये कधीच लक्ष्मीचा वास राहणार नाही आणि जिथे नेहमीच कटकट चालू असते. त्यानंतर स्त्रीला सुद्धा या नियम लागू आहेत. तर बघा, तुम्ही स्वामींची सेवा करताय आणि तुमच्या नवऱ्याला तुम्ही मनात पटेल तसं बोलताय, तर अशीच सेवा स्वामी मान्य करणार नाहीत. कारण जो नियम तुमच्या नवऱ्याकरता आहे तोच नियम तुमच्याकरताही आहे. एक दुसऱ्याला तुम्ही इज्जत द्या. स्त्री पुरुष एक समानता ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये कधीच कटकट होत नाही. आणि चुकूनही संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्तीच्या वेळेस घरात कटकट करायची नाही. कारण आपल्या घरामध्ये स्वामी आहेत, आपल्या घरामध्ये स्वामी वास करत आहेत. SwamiSamarthMaharaj आपल्या घरामध्ये वडिलांसारखे राहतात. आपल्या वडिलांच्या समोर आपला आवाज जास्त जोरात झाला नाही पाहिजे, कारण ते स्वामींना मान्य नाही. आणि ज्या घरात असं होत असेल त्या घरात खरंच सुख शांती समृद्धी असेल. कारण SwamiSamarthMaharaj नेहमी त्यांचं घरात वास करतात ज्या घरामध्ये जास्त जोरात आवाज होत नाही आणि प्रेमळ वातावरण असतं. कारण स्वामी हे नेहमीच शांत घरामध्ये वास करतात. आणि प्रयत्न करा नॉनव्हेज खाऊ नका, कारण स्वामींना हे मान्य नाही. एक जीवाला तुम्ही मारून त्या जीवाला तुम्ही भक्ष्य करून तुमचं पोट भरताय, त्या घरामध्ये स्वामींना आवडणार नाही. तुम्हाला सवय आहे ना, हरकत नाही, तुम्ही स्वामींना प्रार्थना करा, प्रयत्न करा तुम्ही. कारण बघा कसं आहे ना, लोक बरेचसे लोक असे आहेत की जे नॉनव्हेज खातात आणि नॉनव्हेज खात असल्याचं कारण त्यांना जेव्हा माहिती असतं की स्वामी सेवेमध्ये खायचं तिथे नॉनव्हेज चालत नाही, तर ते नॉनव्हेजचे कारण सेवामध्ये येत नाही. तर प्लीज असं करू नका. तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की स्वामी मला ही सवय लागलेली आहे माझी, हळूहळू तुम्ही कमी करा आणि नक्कीच स्वामी महाराज तुमची ही सवय लवकरच मोडून टाकतील. तर बघा मंडळी, कारण स्वामी सदैव आपल्या भक्तांची इच्छा ही पूर्ण करत असतात.
स्वामींना जर तुम्ही प्रार्थना केली की स्वामी मला हे सर्व बंद करायचं आहे, पण कसं करू काही समजत नाही, हळूहळू तुमची इच्छा ती खायची होणार नाही आणि ते सगळं सवय तुमची दूर होऊन स्वामी सेवा करताय आणि आई वडिलांना अनाथ आश्रमामध्ये ठेवताय, हे खूप चुकीचं आहे. घरामध्ये आई वडील आणि त्यांचे मुलं हे सुखरूप असतात, त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास असतो. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पूजा करायला बसणार तेव्हा तुमचे मन हे शांत असावे. तुमच्या मनामध्ये चुकीचे विचार आले नाही पाहिजे. पारायण जर करत असताना पारायण करताना तुमच्या शेजारी काय चालू आहे हे सर्व लक्ष तिकडे असेल तर ते पारायण तुमचं काहीच कामाचं ठरणार नाही. माळ जप करत असताना तुमचं सर्व लक्ष बाजूमध्ये असेल तर तेही काही कामाचं होत नाही. तर बघा, एखाद्या वेळेस नवनवीन तसं होतं, पण स्वामींना तुम्ही एकच मागत चला की स्वामी माझं मन स्थिर राहू द्या आणि माझं मन तुमच्या सेवेत राहू द्या. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की स्वामींना तुम्ही सांगायची गरज नाही आहे की तुम्ही काय करायला हवं. स्वामींना तुमचे पूर्ण तुमचा हा जन्म नाही आहे तर तुमचे गेले कित्येक जन्म स्वामींना माहीत आहे की तुम्ही काय होते, काय करत होते. तर तुम्ही स्वामींना कधीच सांगू नका की स्वामी मला हे द्या ते द्या, जे हवंय तेच देणार आहेत तुम्हाला. चुकूनही असं करू नका. आणि ज्या घरामध्ये अन्नाचा अपमान होतो, आज एक टाईमचं जेवण करण्याकरता लोक इतकी मेहनत करतात आणि लोक एवढा टाईमचं जेवण तुमच्या घरामध्ये शिळं पडत असेल आणि ते तुम्ही फेकून देत असणार तर हे सर्वात मोठा दोष आहे तुमच्या घरामधला. कारण बघा, जे खेडगाव जे असतं तर ग्रामीण भाग जो असतो त्या गावामध्ये बघा अन्न शिळं राहिलं तरी ते गुराढोरांना कुत्र्यांना खायला देतात, टाकून देत नाहीत, अन्न खराब होत नाही, एखाद्या जीवांच्या पोटात जातं. पण शहरामध्ये कसं असतं, शहरामध्ये जास्त तुम्हाला जागाच नसते कुठे शिळं अन्न टाकायचं, तर तुम्ही ते डस्टबिनमध्ये टाकता. आणि तुम्हाला माहिती आहे का डस्टबिनमध्ये काय काय आहे? अन्न हा अन्न देवता आहे आणि त्यांचा अपमान तो स्वामी समर्थांचा अपमान आहे. डस्टबिनमध्ये आपण कचरा टाकतो, बऱ्याच वेळा पिरियड्समधले कपडे, पॅड वगैरे सगळं टाकत असतो. पण बघा, अशा घाणेरड्या वस्तू त्यामध्ये टाकलेल्या असतात आणि त्याचमध्ये जर तुम्ही अन्न टाकणार तर ते तुम्ही कुठे खूप चुकीचं आहे आणि यात तुम्ही दोष वाढवून घेताय. तर असं कधीच करू नका. जेवढं होईल तेवढं अन्न तुम्ही कमी बनवा, जेवढं तुम्हाला गरजेचं आहे तेवढंच बनवा, उरेल असं बनवू नका. तर तुम्ही सिटीत राहत असाल तर बरेचसे लोक असे असतात बिचारे, त्यांना खायला भेटत नाही आणि भुकेलेले पण असतात, झोपतात. अशा लोकांना नेऊन द्या. पण अन्न इतकं बनवा की जितकं तुम्हाला पुरेसं होईल. एखाद्या वेळेस भुकेले राहिले ना तरीही चालेल, पण अन्न हे मोजकंच बनवायचं, जेवढं तुम्हाला लागतं तेवढंच बनवायचं, वेस्ट घालवू नका. अन्नाचा एक दाण्याचा तुम्हाला तुमच्या घरातला एखादा पुरुष किंवा एखादी स्त्री दुसरीकडे जाऊन कितीही राबत असले, दुसऱ्यांच्या हाताखाली काम करत असते, तर अन्न हे वेस्ट जाऊन देऊ नका. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना लोभ कधीच मनात आणू नका. मनामध्ये जो व्यक्ती लोभाने स्वामी सेवा करतो त्या व्यक्तीची सेवा स्वामी समर्थापर्यंत पोहोचतच नाही. स्वामी त्याला देतात असं नाही की त्याला काहीच देत नाही, स्वामी त्याला देतात, पण त्याचा लोभ असताना जेवढा मागतो तेवढेच देतात. बाकी निस्वार्थपणे जो स्वामींची सेवा करतो आणि कधीच स्वामींना म्हणत नाही की स्वामी मला तुम्ही ही वस्तू द्या, मला हे हवं आहे, त्या व्यक्तीची इच्छा स्वामी अशी पूर्ण करतात की त्याला मागण्याची गरज राहत नाही. तो मागतो एक रुपया, स्वामी देतात त्याला दहा रुपये. म्हणजेच तुम्ही विचार करा, मागून शहाणं व्हायचंय की स्वामींची सेवा करून शहाणं व्हायचंय. आणि हे सर्व जे आपण मागतोय ना, मुलगा मुलगी घर बांधायला, हे सर्व इथेच राहणार आहे, आपल्यासोबत काहीच येणार नाही. चुकूनही अशा चुका करू नका. तुमच्या आईबापाचा अपमान करू नका. कोणाविषयी मनामध्ये कोणाचा वाईट विचार करू नका. जे पाहुणे असतील तुमच्या घरी आले, भलेही त्यांच्यासोबत तुमचा अविवाद झालेला आहे, भांडण झालेलं आहे, आल्यावरती ते कधीच तो विषय तुम्ही काढू नका. बऱ्याच लोकांना सवय असते की एखाद्या वेळेस त्याच्या नातेवाईकांसोबत भांडण झाले असतील, ते जसे घरी येतील, बिचारा चहा पित नाही त्याच्या आधीच त्यांचे चालू होते भांडण करणे. तुम्हाला असा बोलता तसा बोलत होता, तो असंच करतो, तो तसंच करतो. हे कधीच करू नका. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नका. तुम्हाला पाच पॉईंट सांगते. आपण आई वडिलांना कधीच दुखवू नका. आपल्या स्त्रीचा कधीच अपमान करू नका. अन्नाचा अपमान करू नका. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नका. आपल्या घरात अतिथी भगवानांच्या रूपात येतात तर कधीच त्यांचा अपमान करू नका. आणि दुसऱ्या लोकांना पाहून कधीच जळू नका. प्रगती होते ना, स्वामी कृपेने अजून प्रगती होईल आपली. मंडळी, हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री SwamiSamarth लिहायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. SwamiSamarth सर्व तुमचं चांगलं करील. तुमचे आजचे दिवस उद्या राहणार नाही, उद्याचे दिवस पूर्ण बदलून जातील. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री SwamiSamarth.